असेल तर युजली तुम्ही काय करता, यूट्यूबवरती येता, <clears throat> वेगवेगळ्या उद्योगांचे व्हिडिओ बघत असता आणि त्यातल्या त्यात स्मॉल स्केल आयडियाज, कोणते बिझनेस घरी सुरू करता येतील यावरती तुमचं भरपूर सारं सर्चिंग सुरू असतो. पण तुम्हाला जो व्यवसाय सुरू करायचा आहे तो परफेक्ट बिझनेस, ज्याला पुढे मार्केटमध्ये मागणी आहे किंवा जो बिझनेस पुढे चालू शकेल, ज्याला सेल होऊ शकेल, असं जर प्रोडक्ट आपल्याला शोधायचं म्हटलं, तिथून पुढं सुरू होतं कन्फ्युजन. किती लोकांना वाटतंय मी बरोबर बोलतो? मग अशा परिस्थितीमध्ये आपलं कन्फ्युजन होऊ नये आणि आपल्याला योग्य तो व्यवसाय निवडता यावा यासाठी खास आपण पहिल्यांदा पुण्यामध्ये एक 17 मार्च रोजी एक असा कार्यक्रम करतोय ज्यामध्ये आपला उद्योग मंथन याचं पुन्हा व्हर्जन असणार आहे. म्हणताल सर म्हणजे काय? तर सोप्या भाषेत आपण आपला उद्योग मंथन पुण्याला करतोय. उद्योग मंथन कार्यक्रम हा कोणासाठी असतो? ज्यांना त्यांच्या बायकोला घरी एखादा बिझनेस सुरू करून द्यायचा आहे किंवा तुम्हाला तुमचा स्वतःचा एखादा बिझनेस सुरू करायचा आहे. मग कोणता करावा, कुठे करावा, कसा करावा, कशा पद्धतीने सुरू करावा, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण उद्योग मंथनमध्ये सगळी कव्हर करतो. दिवसभराचं सेशन असेल, येत्या 17 मार्चला आहे. यामध्ये ग्रामीण शेतीपूरक कोणते बिझनेस करता येतील, शहरी भागात कोणते बिझनेस करता येतील, तुमच्या घरामध्ये कोणते बिझनेस करता येतील, कोणते नाही करता येणार, स्टेप बाय स्टेप काय प्रोसेस असाव्यात, या सगळ्या गोष्टींची माहिती इत्थंभूत अप टू डेट माहिती आपण सगळे उद्योग मंथनमध्ये करतो. हा कार्यक्रम 2 वर्ष पासून आपण कंटिन्युअसली अरेंज करतो. एकमेव मराठीतला हा असा कार्यक्रम आहे जिथे आपण कोणता व्यवसाय करावा याच्याविषयी मार्गदर्शन करतो. म्हणजे बऱ्याच जणांचं कन्फ्युजन असतं ना की काय करू सर, त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. 17 मार्चला दिवसभराचं सेशन असणार आहे. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे, नॉमिनल 2450 रुपये दिवसभराची फी आहे. यामध्ये तुमचं चहा, नाश्ता, जेवण, तिथलचे व्हेन्यू चार्जेस सगळे इन्क्लुडेड एका व्यक्तीसाठी आहेत आणि रविवारचा दिवस आहे, त्यामुळं लेडीज पण येऊ शकतात. तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. पुण्याला येरवडा परिसरामध्ये एक हॉटेल आहे, तिथे आपला हा कार्यक्रम असणार आहे. ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी आपला कॉल सेंटर नंबरला फोन करावा 72 72 971 971 आणि आपलं ॲडमिशन कन्फर्म करावं. एक लक्षात घ्या, यूट्यूबवरती जेव्हा व्हिडिओ बघताल तेव्हा प्रश्न सुटणार नाहीत आणि मी म्हणणार नाही की सर तुम्ही कंपल्सरी माझ्या उद्योग मंथनला आला म्हणजे तुमचं काहीतरी होईल. नाही, उद्योग मंथन हा माहिती देणार आहे, उद्योग मंथन डाऊट क्लिअर करणार आहे, उद्योग मंथन स्पष्ट शब्दात सांगणारा कार्यक्रम आहे. म्हणजे तुम्हाला मला घोड्यावर बसण्यात अजिबात इंटरेस्ट नाही, तुम्हाला मला फेक प्रॉमिसेस देण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. हा मोटिवेशनल कार्यक्रम नाही, हा प्रॅक्टिकल बिझनेस आहे की बाबा रे हे कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे, कशा पद्धतीने व्यवसाय सुरू केला पाहिजे. याच्याने काय होणार, डाऊट क्लिअर होणार, कशा पद्धतीने सुरुवात केली पाहिजे हे कळणार, कुठे केली पाहिजे हे कळणार आणि काय केलं पाहिजे हेही कळणार. नाही तर तुमच्या डोक्यात जर काही बिझनेस आयडिया असेल तीही तुम्ही माझ्यासोबत तिथे शेअर करू शकता. मी तुम्हाला वेगवेगळ्या 50 वेगवेगळ्या आयडियाज पण तुम्हाला डेफिनेटली शेअर करणार, राईट. सो हा कमर्शियल प्लॅटफॉर्म आहे, फ्री नसतो, 2450 रुपये फी आहे. तुम्ही म्हणाल सर असं का बोलताय, त्याचं कारण आहे ज्यांना प्रॅक्टिकल नॉलेज हवं आहे, ज्यांना समजून घ्यायचं आहे मला तिथे कोणत्या व्यवसाय स्कोप आहे, डिमांड आहे, फ्युचर आहे, आपल्या महाराष्ट्रात कोणत्या भागात काय चालू शकेल, मग अगदी पुण्यामध्ये काय चालू शकेल, तर लातूरमध्ये काय चालू शकेल, तर छत्रपती संभाजीनगरला काय चालू शकेल, घरात कोणते व्यवसाय करता येतील, तुमच्याकडे जेवढे 2-5 लाख रुपये आहेत याच्यात नक्की कोणता व्यवसाय करता येईल, यासारख्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो आपण उद्योग मंथन कार्यक्रमात. So it's a unique program, हा कॉपी पेस्टेड नसतो, तुम्हाला स्वतःला तुमच्यासाठी कस्टमाइज प्रोग्राम आहे आणि मॅक्झिमम 50 लोकांना ॲडमिशन देतो आपण. पुणा व्हर्जनला आपण फक्त 50च ॲडमिशन मॅक्झिमम ठेवलं, म्हणजे तुम्हाला माझ्याशी बोलता यावं, चर्चाही करता यावी, आपल्याला दिवसभर वेगवेगळ्या गोष्टींवर डिस्कस करता यावं. मग एखादा बिझनेस निवडला तर त्याला बाहेर कसा शोधायचा, मार्केटिंग कसं करायचं, एक्सपोर्ट कसं करायला पाहिजे ते प्रोडक्ट, या सगळ्या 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 गोष्टींविषयी आपण तिथं माहिती देतो, राईट. आणि हा कार्यक्रमानंतर स्पेशली जरी फ्युचरमध्ये तुम्हाला लागलं तर आमचे वेगवेगळे प्रीमियम सर्व्हिसेस आहेत, ज्यामध्ये तुम्ही एखादा बिझनेस सिलेक्ट केला की त्यानंतरही तो बिझनेस उभा राहूपर्यंत आम्ही प्रोफेशनली तुम्हाला सर्व्हिसेस देतो चार्जेस घेऊन. सो मी उगाचच तुम्हाला अट्रॅक्ट करण्यासाठी छान छान बोलत नाही, चावडीचा पॅटर्न बऱ्याच लोकांना माहिती असेल. सो हे प्रॅक्टिकल नॉलेज आहे, क्लिअर कट डिस्कशन, त्यामुळे दिशा क्लिअर होती. खूप सारे लोक उद्योग मंथनला लोक जे येतात ते म्हणतात की आम्हाला कन्सेप्ट क्लिअर झाला ना की कशा पद्धतीने बिझनेस सुरू केला पाहिजे. तुम्हालाही ती संधी आहे. जर तुम्हाला वाटत असेल की ही संधी तुम्हाला मिळावी तर पुण्यामध्ये येत्या 17 मार्चला आपण उद्योग मंथन करतोय. आपला हा कार्यक्रम जर ॲडमिशन घ्यायचं असेल या कार्यक्रमासाठी तर सोप्या भाषेमध्ये 72 72 971 971 या कन्सेप्टवरती डेफिनेटली तुम्हाला करता येईल. भारती ठोंबरे मॅडम, सोबत घरातलं कोणी आलेलं तिथे येऊन बाहेर बसू शकता, कार्यक्रम अटेंड नाही करू शकत. एका व्यक्तीसाठी ती ॲडमिशन फीज आहेत आणि तिथे फक्त तुम्हाला बाहेर अटेंड करता येईल, बाहेर ते थांबू शकतात तुमच्यासोबत, डेफिनेटली तसं जमेल. ठीक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, स्पेशली महिलांसाठी हा कार्यक्रम आपण डिफाईन केलेला आहे की गृहिणी कोणते व्यवसाय करू शकतात, कारण महिलांमध्ये पार्ट टाईम बिझनेस करण्याची खूप इच्छा असते, साईड बाय साईड बिझनेस करण्याची खूप इच्छा असते. याच्यावरती आपण फोकस करतो की असे कोणते कोणते व्यवसाय तुम्हाला तिथे करता येतील आणि कोणते नाही पण करता येणार. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे बरं का, नाही कोणते करता येणार हे पण मी सांगणार आहे. नाही तर काय होतं, तुम्ही नुसते यूट्यूबवर व्हिडिओ बघता आणि सगळंच भारी वाटत असतं, खरं की खोटं, हे पण छान वाटतंय, ते पण छान वाटतंय, ते पण छान वाटतंय. नाही, हे छान छान वाटून जमणार नाही. तुम्हाला ते प्रॅक्टिकली तुमच्यासाठी ते सूट करतंय का, आणि महत्त्वाचं त्याचं सेलिंग कसं होणार, विकलं कसं जाणार. प्रोडक्शन तर कोणी पण करू शकतं ना, पण विकलं कसं जाणार, त्याला काय स्ट्रॅटेजी लावल्या पाहिजे. मार्केटमध्ये ऑलरेडी स्पर्धा आहे, कॉम्पिटिशन आहे, त्याला कसं क्रॅक केलं पाहिजे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं स्पेशली महिलांसाठी या कार्यक्रमामध्ये मिळतात. त्यामुळे खूप साऱ्या महिला या कार्यक्रमाला येतात. कार्यक्रमाची फीज आहे 2450 रुपये आणि डेफिनेटली तुम्हाला हा चेंजिंग मुवमेंट तुम्हाला वाटेल. मागच्या याच्यात आम्ही जेव्हा नगरला एवढी वर्ष हा कार्यक्रम 2 वर्षापासून करतोय, पूर्ण महाराष्ट्रातून लोक येतात. सो तुम्ही कुठूनही येऊ शकता, तुमच्यासाठी ही चांगली पर्वणी असेल, चांगली संधी असेल. आणि स्पेशली मग डिजिटल मार्केटिंग कसं करावं याच्यावर आमच्या एक भक्ती मॅडम आहेत एक्सपर्ट, ते आपण थोड्याफार तुम्हाला गायडन्स करतील की सोशल मीडियावरती आपलं प्रेझन्स कसं असलं पाहिजे, मार्केटिंग कसं केलं पाहिजे याच्यावरती मी तुम्हाला स्पेशली गाईड करणार आहे. बँक लोन कसं झालं पाहिजे, गव्हर्नमेंट सबसिडी कशा मिळाल्या पाहिजेत, हेही सगळं आपण त्यात गाईड करतो. पण माझा मेन कोर फोकस असतो कोणता बिझनेस कुठे करावा, कशा पद्धतीने करावा, स्टेप बाय स्टेप काय प्रोसेस असावी याच्यावरती हा फोकस त्यावरती. मग बाकीच्या ज्या गोष्टी तुमच्या मनात जे काही शेकडो प्रश्न असतील व्यवसायांविषयीचे, जे इथे तुम्ही आत्ता कमेंटमध्ये विचारता, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये मिळतील. सो विचार करत बसू नका, निर्णय घ्या, कारण जोपर्यंत तुम्ही पाऊल टाकणार नाही तोपर्यंत तुमचा उद्योग सुरू होणार नाही, खरं आहे की नाही? मग त्यासाठीच कॉल करा 72 72 971 971ला, तुमचं ॲडमिशन कन्फर्म करा, कारण लिमिटेड सीट्स असणार आहेत आणि तेवढ्याच लोकांसाठी आपण तो प्रोग्राम करतोय. 50 लोकांची तिथे सिटिंग कॅपॅसिटी आहे, not more than that. त्यामुळे अचानक नाही शेड्यूल होऊ शकत. 50 लोकांचं प्लॅनिंग असेल. सो तुम्ही फोन करा, डेफिनेटली भेटूयात 17 मार्च रोजी उद्योग मंथन पुणे येथे येरवडाला कार्यक्रम असणार आहे. हॉटेल नेमकं कोणतं असेल काय ती आमची टीम तुम्हाला डेफिनेटली सांगेल, राईट? सो छानपैकी फोन करा. नंबर परत एकदा सांगू, 72 72 971 971. आत्ताही लगेच फोन केला तरी चालेल. सो तुमचं ॲडमिशन आमची टीम कन्फर्म करेल. फीज पेड झाल्या की तुमचं ॲडमिशन होईल, तुमचा फॉर्म वगैरे भरून गेला जाईल आणि पुढे काही डिटेल्स लागलं तर आमची टीम तुम्हाला डेफिनेटली सांगेल. चालेल? सो भेटूयात नक्की 17 मार्चला पुणे येथे. धन्यवाद.